तब्बल पन्नास वर्षांची अखंड ग्राहक सेवा देत आपली वेगळी ओळख तयार करणाऱ्या भाग्योदय ड्रेपरीज अँड स्टेशनरी पुन्हा एकदा खास गौरी गणपती सजावटीसाठी सज्ज झाले आहे. यंदा भाग्योदयमध्ये आपल्याला मिळणार परराज्यातील सुबक आणि सुंदर गौरी आणि सजावटीचे साहित्य. ग्राहकांच्या पसंतीच्या आयटमने खचाखच भरलेले दालन. इथे आपल्याला मिळतील खास अमरावती, पेण, शेगाव, कोल्हापूर, भोर आणि उरळी कांचन येथील सुंदर गौरी मुखवटे. त्याचबरोबर plaster half body, fibre half आणि फुल बॉडी, खेळांचे स्टॅच्यू, पावले, उंदीर, गौरीचे मुखवटे आणि आकर्षक हेअरस्टाईल, कंबरपट्टा, ठुशी, बोरमाळ, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कानातील झुबे, नथ, बांगड्या, पैंजण, आयलॅश, साड्यांमध्ये सुंदर अशा सहावारी, नऊवारी, त्याचबरोबर गणपती सजावटीसाठी विविध प्रकारचे तोरण, पडदे, झालर, फुलांच्या लडी, हार, त्याचबरोबर खास ग्राहकांच्या पसंतीचे फिरणारे राधाकृष्ण सेट, भजनी सेट, वारकरी सेट, वटपौर्णिमा सेट, बैलजोडी, कागदी सजावटीचे आयटम, फोमची मंदिरे आणि गौरी लोखंडी स्टँड. गौरी गणपती सजावटीचे संपूर्ण साहित्य एकाच छताखाली. रामचंद्र सदाशिव साठे यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सुरू केलेले दालन भाग्योदय ड्रेपरीज अँड स्टेशनरी. आजच भेट द्या. कर्मवीर भाऊराव पाटील पथ, खालचा रस्ता, पंचमुखी गणेश मंदिराजवळ, सातारा.
माझं नाव रामचंद्र सदाशिव साठे. मी भाग्योदय जनरल स्टोअर्स या दुकानचा मालक आहे. आज आपण आमच्या दुकानाला जी भेट देत आहे त्यामध्ये मला असं वाटतंय की आपण सर्व दुकानं सोडून माझ्याकडे प्रथम आलात, त्याबद्दल मी तुमचा पहिला आभारी आहे. या दुकानामध्ये आपण येऊन आज आमच्या जे गणपती स्टॉल, गौरी स्टॉल आणि डेकोरेशन आणि सजावटीच्या साहित्यात आपण पाहणीसाठी म्हणून आलात. आणि तुम्हाला एक आश्चर्याची गोष्ट सांगायची म्हणजे माझ्याकडे जे डेकोरेशन आत्ताचं जे आलेलं आहे ते दिल्ली, गुजरात, हरियाणा या सगळ्या भागातलं डेकोरेशन आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे आज कापडी ज्या बाहुल्या असतात तसंही डेकोरेशन आता आलेलं आहे, पण त्या सध्या पुण्यात बनलेल्या आहेत. त्या पुण्यातील तो माल आहे. त्याचप्रमाणे जर आमच्याकडे याचे गौरीचे दागिने जर बघितले तर सुरत आणि गुजरात या ठिकाणून आलेले आहेत आणि ते मायक्रो जे मायक्रोचे जे पॉलिश असतं की जे आठ पाच पाच वर्ष हलत नाही, चांगल्या पद्धतीने राहतं, अशा पद्धतीचं आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडं आज बघितलं तर मोत्यांचे हार किंवा फुलांचे हार किंवा फुलांची तोरणं, मोत्याची तोरणं ही सुद्धा आमच्याकडं गुजरात या एरियातून आलेली आहे. म्हणजे थोडक्यात मला एक म्हणायचं आहे की आपण सगळेजण मुंबईचा माल मुंबईचा माल असं म्हणतो, पण तशी ती वस्तुस्थिती नाही. तर आज दिल्ली, गुजरात, हरियाणा ह्या ठिकाणून हा माल येत असतो. आणि हे आमचं एक स्वतःचं वैशिष्ट्य आणि वेगळं वैशिष्ट्य आहे की आम्ही बाहेरील प्रांतातून माल मागवतो. त्याची व्हरायटी तुम्ही कुठेही जरी साताऱ्यात गेल्या तरी त्या पद्धतीची पाहायला मिळणार नाही, कारण ती आमच्याकडे एकमेव त्याच पद्धतीचा माल आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे आज जे गौरीची मुखवटे येतात ते मुखवटे आज महाराष्ट्रातच बनतात. महाराष्ट्रात हा गौरीचा सण हा फार मोठा असतो आणि त्यामुळे त्या सणाला जे महत्व आहे ते आज महाराष्ट्रात सगळीकडेच महत्व आहे. पण त्याचे गौरीचे मुखवटाचं एक वैशिष्ट्य आहे. त्या शेगावचे मुखवटे बघितले तर वेगळे आहेत, अमरावतीचे बघितले तर वेगळे आहेत. त्याचप्रमाणे आपण जर आमच्या आपल्या साताऱ्या म्हणजे पुणे सातारा जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती भोर जे गाव आहे तिथले सुद्धा उतरवलीचे मुखवटे आहेत, पण ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे आहेत. आणखीन एक गोष्ट वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे माझ्याकडे या वेळेला फायबरच्या पूर्णपणे बॉडी आम्ही आणलेल्या आहेत की हाफ बॉडी, फुल बॉडी, मुखवटे हे सर्व गोष्टी या फायबर मधल्या आलेल्या आहेत. अर्थात त्याची किंमत थोडीशी जास्त आहे, परंतु ग्राहकांचा जर ओघ बघितला तर ग्राहक काय म्हणतो की प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे घेऊन आपण थोड्याच दिवसात ते आपल्या बाद होतात, त्यापेक्षा आपण जर नवीन ह्या पद्धतीचं घेतलं तर निदान कमीत कमी पाच सहा वर्ष तरी ते आपल्याला त्याला हे म्हणजे लोकांचे जरी महाग असलं तरी घेण्याकडे कल आहे. आणि ह्या पद्धतीचे माझ्या दुकानात जे स्टॉल्स आहेत त्याचप्रमाणे आणखीन आमच्याकडे जर बघितलं तर गणपती, आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे माझ्या या दुकानाला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मी स्वतःच त्याचा फाउंडर आहे. आणि हा मला एक मोठा अभिमान आहे की आज शहरात सुद्धा पन्नास पन्नास वर्ष टिकणारी ही दुकानं फार कमी असतात, परंतु आज माझ्याकडल्या हे डेकोरेशनसाठी भाग्योदय जनरल स्टोअर्स हे सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध.